Tu Hi Re Majha Mitwa या मालिकेच्या आजच्या भागाची सुरुवात ईश्वरी आणि अर्णव पासून होते, ज्यामध्ये ईश्वरीने पूर्ण 700 बॉक्स मिठाईची ऑर्डर पूर्ण केली आहे असं ती अर्णवला सांगते आणि त्यासह ती विनरची ट्रॉफी तयार ठेवा असं देखील म्हणते. हे ऐकताच अर्णव मात्र खुश होतो आणि वेळेवर ऑर्डर पोहोचव असं म्हणतो. यानंतर ईश्वरी मिठाईची ऑर्डर टेम्पोमध्ये लोड करून निघते, तर प्रवासात मध्येच तिला डोळा लागतो आणि ती झोपते, ज्याचा फायदा घेऊन लावण्या ईश्वरी वेळेवर न पोहोचण्यासाठी टेम्पो चालकाला पैसे देते, म्हणून तो ड्रायव्हर ऑफिसच्या रस्त्यावर न नेता दुसरीकडे टेम्पो वळवतो आणि हे पाहताच ईश्वरी घाबरते आणि एकीकडे अर्णव सुद्धा ईश्वरी वेळेवर न आल्यामुळे टेन्शन मध्ये येतो. तर आता दुसरीकडे टेम्पोच्या ड्रायव्हरने ईश्वरीला बेशुद्ध केलेलं असतं. तर घरात सगळेच जण अर्णवच्या इव्हेंटसाठी निघत असतात, पण अर्णवची आजी इव्हेंटला जायला तयार नसते, म्हणून अंजली तिची समजूत काढते. पण एकीकडे अर्णवला ईश्वरी अजून का पोहोचली नाही याची काळजी वाटते. तर आता ईश्वरीला शोधण्यासाठी तो जातो. पुढच्या भागात आपण पाहणार आहोत की अर्णव ईश्वरीला त्या गुंडांपासून वाचवू शकेल का, हे जाणून घ्यायचं असेल आणि मालिकेच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी Itsmajja Marathi या यूट्यूब चॅनलला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.